maratha समाजाच्या लढ्याला अखेर यश आलं आहे. maratha समाजाने खूप संघर्ष केला आणि आज त्यांचा vijay झाला, अशी प्रतिक्रिया manoj jarange patil यांनी दिली आहे. राज्य सरकारने कुणबी प्रमाणपत्रासंबंधित अध्यादेश आणि राजपत्र जारी केल्यानंतर manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर स्तुतीसुमने उधळली आहेत. सगळ्या सोयऱ्यांसाठी या नवीन शब्दाचा उल्लेख पहिल्यांदाच करण्यात आला आहे. राजपत्र आणि अध्यादेश इतक्या लवकर जारी करणे हे इतिहासात पहिल्यांदाच झालं आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी चांगलं काम केलं आहे. समाज म्हणून त्यांचा विरोध संपला, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली. त्यानंतर नेवासा तालुक्यातील नेवासा बुद्रुक येथे maratha बांधवांकडून २०० किलो लाडू वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवरायांच्या आरतीने या आनंद उत्सवाची सुरुवात करण्यात आली. एक maratha लाख मराठांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. संपूर्ण गावात घरोघरी लाडू वाटण्यात आले. त्यानंतर नेवासा श्रीरामपूर रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांना लाडू वाटण्यात आले. Aamhi Newaskar News साठी अभिषेक गाडेकर, नेवासा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज manoj jarange patil यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. तसंच सकल maratha समाज यांच्या लढ्याला देखील यश आलेलं आहे. आज सरकारने ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही सकल maratha समाजातर्फे सरकारचे आभार व्यक्त करतो. तसेच नेवासा बुद्रुक परिसर व नेवाशाचे सगळे maratha समाज बांधव यांनी देखील या आंदोलनात एक खारीचा वाटा उचललेला आहे आणि याचाच जल्लोष म्हणून आज आम्ही इथं लाडूचा एक गोड असा कार्यक्रम ठेवला आहे आणि आता आम्ही त्याचा आनंद व्यक्त करत आहोत.
खऱ्या अर्थाने आरक्षण चळवळ अण्णासाहेब पाटील यांच्यापासून सुरुवात झालेली आहे. तदनंतर आपले सर्वांचं आपण आता त्यांना आराध्य दैवत म्हणलो तरी कमी पडेल असे आपले मनोज पाटील जरांगे यांनी खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसापासून ही चळवळ उभी केली आणि त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये त्यांनी उपोषण चालू केल्यानंतर तिथं शासनाने गोळीबार केला आणि तिथपासूनच खऱ्या या उपोषणाला आणि मागणीला चालना मिळाली आणि जागोजागी अवघ्या महाराष्ट्रामध्ये चक्री उपोषण सुरू केलं. त्याचप्रमाणे आम्ही सर्व नेवासा बुद्रुककर, नेवासा बुद्रुकचे सर्व परिसरातील नागरिक, हिंदू बांधव सर्वांनी मिळून आम्ही पण इथं चक्री उपोषण केलं आणि त्या उपोषणाला, मनोजदादांच्या उपोषणाला आणि प्रयत्नाला खऱ्या अर्थाने आज यश मिळालेलं आहे आणि त्याचे यश म्हणून आम्ही नेवासा बुद्रुकमध्ये आनंद उत्सव लाडू वाटून, 2 क्विंटल लाडू वाटून आनंद उत्सव साजरा केला आणि शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून आरती केली आणि तदनंतर 2 क्विंटल लाडू या ठिकाणी वाटप केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा नेवासा बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं मनोज दादा पाटील जरांगे यांचे खऱ्या अर्थाने खूप खूप लाख लाख आभार मानतो.
एक maratha.